स्त्रीचा सगळ्यात महत्त्वाचा गुण कोणता? संसार दक्षता. अहो, त्या शिकल्यात तर नोकऱ्या करायला लागतील. अहो, कुलवंताच्या घराण्यात शोभेल का हे?
घराणं नायकिणीचं असलं तरी चालणार आहे मला. इंग्रजी लिहिता वाचता येतं का?
नाही, पाढे येतात.
इंग्रजी यायला हवं पण. हिंदुस्थानची राणी कोण? आनंदीबाई. झोपा झोपा, सगळे झोपा, नालायक जातीचे.
सुसंस्कृत घरात हे असले तमाशे शोभतात का?
पुस्तक घेतलं वाचायला. 6-7 महिने अभ्यास काय केला? सगळ्या विश्वाचं ज्ञान प्राप्त झालं असं वाटतंय का तुम्हाला?
तुम्ही काय करताय? सोडा तिला, गरोदर आहे ती.
मारा.
नाही.
मारता का आता? देव ठेवून.
गर्भवती स्त्रिया पुरुष डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलू शकत नाहीत.
Are you suffering from a white discharge?
आणि त्यामुळे त्यांची अपरिमित हानी होते. मला दुसरं काही करायचं नाही. मी इतका अभ्यास करेन, डॉक्टर होऊन दाखवेन.
माय वाईफ, माझी बायको, तिला शिकायचंय.
I don't think that's possible, Mr. Gopal.
तुमच्या कुटुंबास असं ख्रिस्ती शाळेत जाता यायचं नाही.
धर्माविरुद्ध जाल तर हेच परिणाम भोगावं लागतील.
आम्ही कसं जगायचं हे ठरवणारे तुम्ही कोण?
गोपाळराव, तुमचा धिक्कार असो.
पोकळ धमक्यांना घाबरून वठणीवर येणाऱ्यातला मी नाही. मी हरामखोर मनुष्य आहे हो. तुम्हाला तिथे शिकायचं असेल तर ख्रिस्ती धर्म स्वीकारण्या वाचून गत्यंतर नाही. I will be Albert and my wife will be Victoria.
ज्या देशास माझ्या धर्मासकट मी मान्य नाही, तो देश मला मान्य नाही.